तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो बघू शकतात, आज आम्ही नाही का 1.5 ते 2 महिने झाला आपला ब्लॉग पडतो आहे. खूप दिवसानंतर आपला ब्लॉग सुरू केला आपण. तर मित्रांनो बघू शकतात, हे बघा कुकर घेऊन फिरत आहे.
हाय फेसबुक फॅमिली, कशी आहात सर्वजण, आपल्या यूट्यूब फॅमिली पण. तर मित्रांनो आपण खूप दिवसानंतर म्हणजे मित्रांनो आज आपण ब्लॉग सुरू करत आहे. तर खूप जण कमेंटमध्ये म्हणत होते की ब्लॉग सुरू करा, ब्लॉग सुरू करा. तर मित्रांनो फायनली आपण आजपासून ब्लॉग व्हिडिओ सुरू करणार आहे. तर मित्रांनो आपल्याला काही फर्स्ट ब्लॉग आहे, त्यामुळे एवढं काही हिला पण बोलता येत नाही आणि मला पण बोलता येत नाही, त्यामुळे थोडंसं तुम्ही समजून घ्या. आपण दोन दिवसाला दोन दिवसाला कंटिन्यू ब्लॉग करत राहू.
हे बघा मित्रांनो, हे कुकर घेऊन आले.
तर बघू शकता मित्रांनो, हे कुकर आपण आणलेलं आहे. हे मित्रांनो यामध्ये आपल्याला घ्यायच्या शेंगा.
शेंगा घ्यायच्या त्याच्यामध्ये,
तर इकडे आपल्या शेंगा आहे मित्रांनो.
इकडं तुरीच्या शेंगा आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला हे काय कमेंट मध्ये नक्की सांगा बारीक बारीक.
तर मित्रांनो इकडे आपण गाईसाठी आणि इकडं
ही ज्वारी पेरलेली आपण, आणि इकडं हे बघा इकडं लसूण लावलेलं आहे. तिकडं बघा किती भारी मेथीची भाजी आलेली आहे. आणि तिकडं कोथिंबीर ते आणि कांदे लावलेले आहे. बघा मित्रांनो, तिकडं सगळीकडे तिथपर्यंत कांदे ते लावलेले आहे. आणि ह्या इकडं आमची सरकी आहे, हे पहा.
तर मित्रांनो कसं काय आपल्या गावाकडलं बघू शकता मित्रांनो. आज शेतामध्ये म्हणजे मित्रांनो आपण इकडेच राहतो, आपल्याकडे घर आहे शेतामध्ये जवळच. तर आपण शेतामध्ये आलेले आहे मित्रांनो. एकदम भारी वातावरण झालेलं आहे, खूप अशी मस्त मजा येत आहे. तर मित्रांनो कंटिन्यू तुम्ही ब्लॉग बघत राहा. तुम्ही जर चांगला आपले कंटिन्यू ब्लॉग बघत राहिले तरच आपण पण रोज ब्लॉग काढत राहू. त्यामुळे मित्रांनो कंटिन्यू ब्लॉग बघा. तर बघू शकता.
चला आता आपण तिकडे जाऊ शेंगाकड.
तर मित्रांनो चला तुम्हाला
चला आता आम्ही नाही का आमच्या तुरीच्या शेंगा दाखवतो तुम्हाला.
त्यांना आपला गहू पण कंपनी
हा गहू पण. तर मित्रांनो बघू शकतात, आम्हाला नाही का 2 बॅग नाही का हे डेमो म्हणून 2 नाही 3 बॅग द्याल त्या डेमो म्हणून गव्हाच्या कंपनीवाले इनोवेज 108 W13 हेच हे नाव आहे ना, इनोवेज 108 W13. तर मित्रांनो बघू शकतात, मी तुम्हाला ते गहू दाखवते. आम्ही आताच पेरला बघा, 8 दिवस झाले आम्ही तो गहू पेरला.
बघू शकता
थांबा, हे बघू शकता मित्रांनो काय छान गहू आलेले.
मित्रांनो.
हे बघा मित्रांनो काय.
तर बघू शकता रुपाली तिकडे बघू शकता, रुपाली चाललेली आहे बोर आणण्यासाठी आणि मी इकडेच बसलेलो आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो रुपाली बघू शकता ती तिकडे जी बोर दिसत आहे त्या बोरीचे बोर आणायला गेलेले आहे. आणि हा आपला इकडं गहू आहे. तर बघू शकता किती भारी गहू आलेला आहे. हा गहू कोणता पेरला हा खूप जणांना प्रश्न पडला असेल. तर हा गहू आपला इनोवेज W13 seal गोल इंदोर या कंपनीचा हा गहू आहे. तर आपल्याला जो मागच्या वेळेस आपण जो व्हिडिओ काढला होता डेमो म्हणून 3 बॅग दिला होता, तो गहू पेरलेला आहे. बघू शकता किती भारी उगलेला आहे.
जर फ्रेंड्स या गावाने जर चांगला रिझल्ट दिला आपल्याला एकरीमध्ये किती क्विंटल होतो याचा सुद्धा आपण तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. जर या गावाने चांगला रिझल्ट दिला तर तुम्ही पण पुढच्या वर्षी हाच गहू पेरवा. तर मित्रांनो, आपण कुठल्याही शेतकऱ्याला असं कोणतंही प्रमोशन घेतलं नाही की त्यामधून त्याचं नुकसान होईल. अजून पण तुम्ही शेवटपर्यंत आपले पूर्ण व्हिडिओ बघा. जर कुठला व्हिडिओ जर तुम्हाला नुकसान झालं असला असेल तर नक्की आम्हाला सांगा. तर बघू शकता आता रुपाली तिकून येईपर्यंत आपण वेट करू. तर ते बघू शकता मित्रांनो, आता रुपालीने आणलेले आहे बोर. तर बघूया किती बोर आणले तिनं. तर मित्रांनो, ही एकच बोर आहे जिथून आपल्याला खूप अशी गोड बोर लागते या बोरीचे. किती आणले?
त्या बोरीला बोरच नव्हते. हे पा,
हे बघा कितकुशिक बोर आणले ना.
मग बोरच नव्हते त्या बोरी.
मला एक तर बोर खाय दोन दे.
खाऊ द्या.
तर बघू शकता फक्त इतकुशिकच बोर दिले. तुम्ही पण या बोर खायला. तर बघू शकता आपल्याला एक व्हिडिओ काढायचा आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आमच्या मी तुरीच्या शेंगा सुद्धा दाखवणार आहे कशा येतो.
त्या बघू शकता इकडे आपली तूर आहे, ते बघू शकता मित्रांनो, ती दिसते का?
आणि मित्रांनो, हे कुकर घेऊनच फिरते साऱ्या वावरात.
तर फ्रेंड्स, हा आपला फर्स्ट ब्लॉग आहे, त्यामुळे कुठे आपले शब्द चुकले असले तर समजून घ्या.
थोडं समजून घ्या.
आणि आपण कंटिन्यू आता ब्लॉग सुरू करणार आहे, त्यामुळे असाच सपोर्ट राहू द्या.
मित्रांनो, बघू शकतात आता मी कुकर घेतलं. चला आता आपल्या शेंगाकडं.
इकडं क्वालिटी दिसत नाही असं.
नाही ना, छान आहे ती क्वालिटी. हे पहा मित्रांनो, चाललो आता आम्ही.
तर हाय फ्रेंड्स, ही आपली इकडे सरकी आहे, हिला खत टाकलं होतं आपण.
नाही, हा आपण हिला खत पण टाकलं होतं आणि हिला पाणी पण दिलं, म्हणजे डबल पीक घेणं सुरू हिला, हाय ना हो? तर चला आता आपण आम्ही काही नाही, आम्ही फक्त 2 तास लावलेली तुरीची, जास्त नाही लावलेली. हे बघा आता आपला गहू काय भारी दिसतो, बघू शकतात. चला आता तुरीच्या शेंगा टाकते. तर मित्रांनो, तिकडं क्लिप काढायचं ध्यानात नाही राहिलं. ह्या बघा मित्रांनो, इतकुशा शेंगा आणले म्या, हे तोडूच नाही लागले. तेव्हा तिकडं कशी उभा राहिले आणि तिकडे बघा ती अमृता बसलेली आहे. हे बघा मित्रांनो, इथपर्यंतच ब्लॉग. आता आपण उद्या सुद्धा ब्लॉग काढू. आता दररोज आपण डेली डेली काढू बघा ब्लॉग. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईबर नक्की करा. तर मित्रांनो, बाय बाय.